अत्यंत चांगल्या प्रकारे शिकवून घेतली होती. धर्मशास्त्राचं अध्ययन, राजनीतीचा अभ्यास हे सगळं ते केवळ एकटे करत नव्हते, तर आपल्या भावंडांना सुद्धा त्यामध्ये ते रुची वाढवण्यासाठी मदत करायची. एके दिवशी राजदरबारामध्ये राजा दशरथांसोबत रामराजे हे राजकारभारामध्ये लक्ष घालून असताना विश्वामित्र ऋषी तिथे आले. वाल्मिकी रामायणामध्ये विश्वामित्राला हा रामकथेला पुढे घेऊन जाणारा महत्वाचा दुवा म्हटलेला आहे. आता या घटनेवरून आपल्या लक्षात येईल की विश्वामित्राची भूमिका रामायणामध्ये किती महत्वाची होती. विश्वामित्र तिथे का आले होते बरं? तर आपल्या वेद आणि तत्सम जे धार्मिक ग्रंथ आहेत यांचं ज्ञान एका पिढीपासून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित करण्यासाठी ते यज्ञाचं आयोजन करायचे आणि यज्ञसाक्षीने हा सगळा कार्यक्रम ते करायचे. या हार्वर्ड युनिव्हर्सिटीचे जेम्स हार्टसेल नावाचे एक शास्त्रज्ञ, मेंदूचे शास्त्रज्ञ, मेंदूच्यावर संशोधन करतात, त्यांनी आणि डॉक्टर नंदिनी सिंग हे भारतीय मस्तिष्क अनुसंधान केंद्राचे अध्यक्ष आहेत, त्यासुद्धा मेंदूच्या संदर्भात संशोधन करतात. त्या दोघांनी एक प्रबंध लिहिला, त्यात त्यांनी असं सांगितलं की संस्कृत ऋचा, संस्कृत श्लोक हे वारंवार जर स्वरोच्चारासहित म्हटले तर मेंदूचे जे स्मृतीपटल आहे, स्मरणशक्तीचे पटल, ते वाढतात आणि स्मरणशक्ती वाढते. हे वेद हे मौखिक आहेत, एका पिढीने ऐकले आणि दुसऱ्या पिढीला ते हस्तांतरित केले. पण हे करत असताना त्यांच्या सिद्धाश्रमामध्ये मारीच आणि सुबाहू नावाचे मायावी राक्षस त्यांच्या या कामात अडथळा आणत होते. यज्ञामध्ये राग, रक्त आणि मांस टाकायचे आणि यज्ञ सफल होऊ देत नव्हते. त्यामुळं राम ह्या सगळ्या कामामध्ये त्या राक्षसांचा निपात करेल याची खात्री विश्वामित्रांना होती. म्हणून रामाला आपल्यासोबत घेऊन जाण्यासाठी ते दशरथाला मागणी करायला आले होते. आणि मग दशरथाला त्यांनी आपला मनोदय व्यक्त केला. पण रघुकुलाची रीत अशी आहे की वचन समोरच्याने अपेक्षा केली की ती अपेक्षा पूर्ती करायची आणि तुम्ही मुनिवर आपण सांगा त्या आज्ञेचं पालन होईल. त्यावेळेस नेमकी काय आणि कशी मागणी केली ते आपण त्या गीतातून ऐकूया.
ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा, यज्ञ रक्षणास योग्य तोची सर्वथा, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा.
मायावी रात्रीचर कष्टविती मजसी फार, मायावी रात्रीचर कष्टविती मजसी फार, कैकवार करुणी यज्ञ नाही सांगता, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. शाप कसा देऊ मी दीक्षित तो नित्यक्षमी, शाप कसा देऊ मी दीक्षित तो नित्यक्षमी, सोडतोच तो प्रदेश याग मोदता, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. वेदीवर रक्त मांस फेकतात ते नृशंस, वेदीवर रक्त मांस फेकतात ते नृशंस, नाचतात स्वैर सुखे मंत्र थापता, नाचतात स्वैर सुखे मंत्र थापता, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. प्राणाहुन वचनी प्रीत रघुवंशी ही चरित, प्राणाहुन वचनी प्रीत रघुवंशी ही चरित, दाखवी बघ राम स्वतः पूर्ण सिद्धता, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. कौसल्ये रडसी काय, कौसल्ये रडसी काय, कौसल्ये रडसी काय, रडसी काय, रडसी काय, कौसल्ये रडसी काय, भीरू कशी विरमाय, कौसल्ये रडसी काय, भीरू कशी विरमाय, उभय वंश धन्य पुत्र रंगता, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. श्रीरामा तूच मान, श्रीरामा तूच मान, घे तुझे चाप बाण, घे तुझे चाप बाण, येतो तर येऊ दे, येतो तर येऊ दे अनुज मारुता. ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. यज्ञ रक्षणास योग्य तोची सर्वथा, ज्येष्ठ तुझा पुत्र मला, ज्येष्ठ तुझा पुत्र मला, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा.